तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण तुमच्यासाठी अजून आपल्या अमरावतीमध्ये लेआउटमधले काही plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे, जे plot आपल्याकडे डायरेक्ट विक्रीसाठी आहे आणि मुदतमध्ये पण भेटून जाईल गाईज. जर ह्या plot ची जे Location राहील, समजा अमरावती वलगाव रोड जो आहे इथे रजनी मंगल कार्यालय आहे, त्याच्या बाजूचा अपोजिट हे बघू शकता कॉम्प्लेक्स आहे गुरु प्लाझा म्हणून. इथे कर्तव्य जाताना कर्तव्य हॉटेल सेलिब्रेशन हॉल लॉनचा एक रोड निघतो, हा एक कच्चा म्हणजे डांबरी रोड आहे हा. इथून आतमध्ये गेल्यानंतर लेआउट आहे गाईज. तुम्हाला मुद्दामून इथून मी शूट करून दाखवत आहे, म्हणजे ज्यांना कोणाला जर डायरेक्ट लेआउट वगैरे जर बघायचं असेल तर तुम्ही ह्या स्पॉटवर येऊन डायरेक्ट लेफ्ट हँडवर म्हणजे अमरावती वलगावला जाताना हे बरोबर ह्या कर्तव्य सेलिब्रेशन हॉल लॉनच्या बस लेफ्ट साईडला हा रस्ता आहे. या रस्त्याने आतमध्ये गेल्यानंतर ह्याच रोडवर रोड टच लेआउट आहे गाईज. मौजे नवसारीत येते ते लेआउट. तर चला गाईज आपण पहिले आतमध्ये जाऊ, मग तुम्हाला लेआउट दाखवतो काय आहे कसं. तर गाईज आपण आतमध्ये आल्यानंतर हे बघू शकता कर्तव्य सेलिब्रेशन लॉन आहे. बस इथून अजून आपल्याला जरासं पुढे वगैरे जावं लागेल. बघू शकता ही आजूबाजूची Location आहे मस्त. हे बघू शकता मीरा हे एक इथे अजून एक हे आहे, एकदम Location एकदम जबरदस्त आहे गाईज. हा रोड आहे लेआउटकडे जाणारा, हे बघू शकता इथे वगैरे इथे फार्म हाऊस आहे. आणि इथे समोर गेल्यानंतर राईट हँडवर लेआउट लागतो, बघू शकता आजूबाजूचे हे परिसर एकदम. इथे समोर आल्यानंतर बस राईट हँडलाच लेआउट आहे, इकडे बस ह्या शेताच्या बाजूलाच लेआउट आहे. चला गाईज यायचं असेल लेआउटवर तर तुम्ही इथे येऊ शकता. बघू शकता हे लेआउट आलेलं आहे, ते लेआउटमध्ये समोरच बघू शकता हे लेआउट आहे गाईज. फ्रंटवरच असं हे लेआउट आहे, रोड टच आहे. तर चला गाईज, आणि हा जो रोड आहे गाईज हा नाही इथे समोर गेल्यानंतर अमरावती रिंग रोड लागते गाईज. हा जो आहे ना, हा समोरून जो रोड येत आहे हा अमरावती रिंग रोड आहे. आणि आपण आता लेआउटच्या आतमध्ये जाऊ गाईज. चला तुम्हाला लेआउटच्या आतमध्ये नेतो. इथे लेआउटची अशी कमान वगैरे व्यवस्थित कमान वगैरे लागणार आहे, आता सध्या काम चालू आहे. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता असं हे लेआउट आहे, सिमेंटचे रोड आहे, नाल्या झालेला आहे तयार आणि लाईन पण आलेलं आहे. बघू शकता ही DP वगैरे सगळं समोर आहे. आणि इथे गार्डन वगैरेचा ओपन स्पेस इथे पण दिलेला आहे, एक ओपन स्पेस इथे पण आहे. आणि इथे क्लब हाऊस तयार होणार आहे गाईज. हे बघू शकता हे क्लब हाऊसचं काम चालू आहे. ज्या लेआउटमध्ये राहणार, ह्या लेआउटमध्ये जे कोणी plot घेणार आहे त्यांच्यासाठी हे क्लब हाऊस तयार करून दिलेला आहे.
तर गाईज बघू शकता असं हे लेआउट आहे. लेआउटमध्ये तुम्हाला पूर्णपणे दाखवलं आहे. आणि आपल्याकडे जे plot आलेले आहे त्याची जी दिशा राहणार आहे पूर्व पश्चिम आणि plot ची साईज राहणार आहे 1000 ते 1200 स्क्वेअर फूटचे आपल्याकडे plot याच्यात विक्रीसाठी अवेलेबल आहे. जर कोणाला या लेआउट तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ तर टाकलाच आहे ना, तुम्ही त्या Location वर इथे येऊन तुम्ही बघू शकता. असं हे लेआउट आहे मित्रांनो. तर या लेआउटमधले कोणाला plot वगैरे लागल्यास माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि आपल्या अमरावतीमध्ये कोणाला पण plot वगैरे लागल्यास किंवा खरेदी विक्री करायची असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. तर ओके बाय गाईस, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये नवनवीन proprty आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. Okay bye guys.